ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुनने आश्रमात भयानक पुरावा शोधताच साक्षी ही आश्रमात आल्याचे भयानक सत्य आता अर्जुन समोर येऊन त्याच पुराव्याने आता अर्जुन हा साक्षीला दोषी सिद्ध करत, ज्यावेळेस पार्टीतून रिसॉर्टमधून साक्षी ही 1.5 तास बाहेर गेली होती तेव्हा ते 1.5 तास ती दुसरी कुठेच नसून आश्रमात गेल्याचे भयानक सत्य आता अर्जुनने शोधून आणलेले असते. आणि ज्या वेळेस विलासचा खून झाला त्यावेळेस आता साक्षी ही आज आश्रमातच असल्याचे भयानक सत्य अर्जुनने आता कोर्टासमोर आणून साक्षी हीच खुनामध्ये दोषी असल्याचे भयानक उलगडा आता कोर्टासमोर अर्जुनने केलेला असतो. आणि त्याच वेळेस आता तन्वीची खोटी साक्ष अजून एका तिसऱ्या भयानक पुराव्याने अर्जुनने खोटी असल्याचे सिद्ध केलेले असते. आणि आता त्या भयानक दोन पुराव्याच्या आधारे साक्षीनेच विलासचा खून केला हे सिद्ध करण्यासाठी आता अर्जुन फक्त एक पाऊल अंतरावरती मागे असतो. आणि आता साक्षीने विलासचा खून केला हे आता सिद्ध करून अर्जुन कसे मधुभाऊची सुटका करतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता कोर्टाच्या सुनावणीत साक्षी ही ज्यावेळेस विलासचा खून झाला त्यावेळेस तिच्या मैत्रिणीच्या पार्टीमध्ये रिसॉर्टमध्ये असल्याचे साक्षीने सांगितलेले असते. आणि त्याच वेळेस आता अर्जुनने त्या रिसॉर्टच्या मालक आणि CCTV फुटेजचे सत्य आता कोर्टासमोर आणलेले असते. आणि ज्या वेळेस साक्षी ही रिसॉर्टमध्ये आली होती त्यावेळेस 9 वाजून 17 मिनिटांनी साक्षी तिच्या गाडीतून बाहेर पडली आणि 10 वाजून 41 मिनिटांनी साक्षी ही पुन्हा रिसॉर्टमध्ये आली. म्हणजे मधल्या 1.5 तासामध्ये साक्षी ही बाहेर गेली होती असे आता अर्जुनने कोर्टाला सांगितलेले होत असते. तर आता अर्जुनने त्या रिसॉर्टच्या मालकाला सुद्धा कॅच करून खरंच साक्षी ही 1.5 तास बाहेर गेली होती असे त्याने साक्ष दिलेली असते. तेव्हा आता साक्षीने पुन्हा तिची बाजू पलटवलेली असते. तर आता रविराजने सांगितलेले असते की साक्षी बाहेर गेली होती, पण नेमकं याचा अर्थ ती आश्रमातच गेली असे होत नाही. तेव्हा आता कोर्टाने अर्जुनला आदेश केलेले असतात की साक्षी ही त्यावेळेस कुठे गेली होती हे शोधून काढा. तर आता इकडे अर्जुन हा चैतन्यसोबत साक्षी ही दुसरी तिसरी कुठे नसून वात्सल्य आश्रमातच आली होती याचा आता पुरावा शोधू लागतो. इकडे आता अर्जुनने चैतन्याला बोलावलेले असते. अर्जुन म्हणतो की चैतन्य, मला 100% खात्री आहे की ती साक्षी वात्सल्य आश्रमातच आली होती आणि त्याचा काही ना काही पुरावा मला नक्कीच मिळणार आणि मी तो शोधून काढणार. त्यासाठी आता अर्जुनसुद्धा त्या पुराव्याच्या मागे लागलेला असतो. इकडे आता चैतन्यने साक्षीला तोंडावर आपटवलेले असते आणि अर्जुनने साक्षीविरुद्धचा जो पुरावा आहे तो चैतन्यने साक्षीला सांगितलेला नसतो. त्यामुळे आता साक्षीने पुन्हा चैतन्यला प्रेमाच्या जाळ्यात अडकून आता अर्जुनची पुढची खेळी काय असेल हे शोधण्यासाठी आता साक्षीने जाळे फेकलेले असते आणि चैतन्याला तिच्या घरी बोलवून बुद्धिबळाच्या खेळात आता साक्षीने चैतन्याला हरवलेले असते आणि मी खूप हुशार असल्याचे आता चैतन्यसमोर दाखवून दिलेले असते. इकडे आता साक्षी ही आश्रमातच गेली होती याचा पुरावा शोधण्यासाठी अर्जुन हा आता आश्रमात आलेला असतो आणि आश्रमात सर्व गोष्टींची आता अर्जुन बारकाईने पाहणी करतो. हा सर्व आश्रम आता अर्जुन हा धुंडाळून काढत असतो. नक्कीच त्या रात्री साक्षी आश्रमात आली असेल याचा आपल्याला काहीतरी पुरावा मिळणार असे आता अर्जुनला खात्री असते. आणि आता आश्रमातील रस्ता, आश्रमातील ते झाडं याकडे आता अर्जुनचे लक्ष लागलेले असते. आणि आता तसेच आश्रमातील त्या झाडाजवळील एक CCTV camera अर्जुनच्या निदर्शनास येतो. पण आता लगेचच अर्जुन हा पोलिसाला बोलावून तो CCTV camera हस्तगत करतो आणि आता त्या CCTV कॅमेऱ्याचे फुटेज हा अर्जुन बघू लागतो. पण आता त्या CCTV फुटेजमध्ये त्या रात्रीचे फक्त रस्त्याच्या गाड्या जाया करत होत्या आणि साक्षी त्या आश्रमात आली असे आता कोणतेही बारीक गोष्ट आता अर्जुनच्या दृष्टीला पडलेली नसते. चैतन्यसुद्धा सर्व ते फुटेज बघत असतो आणि आता चैतन्य हा साक्षीच्या प्रेमात पडलेला असतो. साक्षी ही हुशार आहे आणि आता काहीही करून साक्षीला या खुनाच्या केसमधून बाहेर काढायचेच असं आता चैतन्यने ठरवलेले असते. तर आता चैतन्यसुद्धा अर्जुन काय काय पुरावे गोळा करतो याकडे आता चैतन्याचे लक्ष लागलेले असते. जेव्हा अर्जुन CCTV footage हा चैतन्यसोबत बघतो त्यावेळेस साक्षी आश्रमात आली होती याच्या कोणतीही क्ल्यू आता अर्जुनला मिळालेला नसतो. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, अरे यामध्ये साक्षी कुठेच दिसत नाही. मला वाटतंय की ती आश्रमात नक्कीच आली नव्हती आणि घाबरून ती कुठेतरी दुसरीकडे गेली असणार. तर आता अर्जुन हा तिरप्या डोळ्याने चैतन्याकडे बघतो. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो बघूया अजून काही हाती लागतंय की नाही. तर आता चैतन्य हा ऑफिसमधून गेलेला असतो. त्यानंतर आता चैतन्य हा बाहेर येऊन साक्षीला फोन करतो आणि म्हणतो की साक्षी, आता अर्जुन हा तुझ्या विरोधात पुरावा काही मिळतो का यासाठी आम्ही आश्रमात गेलो होतो, पण तिथे तुझा कोणताही पुरावा मिळाला नाही. आणि आता चैतन्य देवाचे धन्यवाद मानतो. तर आता साक्षीच्या चेहऱ्यावरती हसू आलेली असते आणि साक्षी खुश झालेली असते. इकडे मात्र चैतन्य जाताच अर्जुन ते CCTV footage बारकाईने बघू लागतो. त्यामध्ये आता एक गाडी ही आश्रमात कमीत कमी 2.5 ते 3 तास थांबलेली असते. हे आता अर्जुनच्या निरीक्षणास येते आणि त्या गाडीचा आरसा हा आता CCTV फुटेजच्या अगदी समोर असतो. आणि जेव्हा साक्षी ही त्या गाडीतून म्हणजे तिच्या गाडीतून आश्रमात येते, त्यावेळेस ज्यावेळेस साक्षी ही तिथे गाडी लावते त्यावेळेस त्या साक्षीच्या गाडीचे रिफ्लेक्शन आता त्या आरशात आलेले असते आणि साक्षी ही आश्रमात जात असल्याचे सत्य त्या आरशातून आणि त्या CCTV फुटेजमधून आता अर्जुनला दिसते. आणि त्याच वेळेस आता CCTV फुटेजमधील तो टायमिंग आता अर्जुन काउंट करतो आणि त्याच वेळेस साक्षी ही आश्रमात गेली ही त्या आरशात बारकाईने बघताच आता अर्जुनला दिसलेले असते आणि अर्जुन समोर मोठा भयानक पुरावा आलेला असतो. आणि आता इकडे अर्जुन चैतन्याला कोणतीही खबर लागू देत नाही आणि तो भयानक पुरावा घेऊन आता अर्जुन हा कोर्टामध्ये येतो. तर आता आपल्या विरोधात अर्जुनला कोणताही पुरावा मिळालेला नसणार या आशेने आता साक्षी खुश झालेली असते. पण त्याच वेळेस आता जेव्हा कोर्टाची सुनावणी चालू होते तेव्हा आता अर्जुन पहिल्यांदा साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो आणि म्हणतो की मी आज असा एक पुरावा आणला आहे की 9:15 वाजता बाहेर पडलेली साक्षी ही दुसरी तिसरी कुठेही न जाऊन आश्रमात गेल्याचे सत्य मी आणलेले आहे. तेव्हा आता साक्षीचे धाबे दणाणलेले असतात आणि अर्जुन ते सर्व CCTV footage हे कोर्टाला दाखवतो आणि त्यामध्ये आरशातून साक्षीची गाडी तिथे आली आणि साक्षी आश्रमात गेली आणि तो टायमिंग आता जज समोर अर्जुन आणतो आणि आता साक्षीचे पितळ उघडे पडलेले असते. आणि त्याचबरोबर आता अर्जुन दुसरा पुरावा कोर्टाला देतो की अर्जुन सांगतो की माय लॉर्ड, मधुभाऊ हे डावखुरी आहेत. तेव्हा आता तन्वीच्या बोलण्यानुसार मधुभाऊंनी उजव्या हाताने पिस्तूल विलासवर रोखून धरली होती आणि ट्रिगर चालवली होती. हे तन्वीचे बोलणे खोटे आहे, कारण उजव्या हाताने मधुभाऊंना साधा घासही उचलता येत नाही तर ते पिस्तूल कसे उचलू शकतात. तेव्हा आता भर कोर्टात तन्वीची साक्ष खोटी ठरवून साक्षी ही आश्रमात आल्याचे भयानक सत्य अर्जुनने समोर आणलेले असते आणि जवळजवळ आता साक्षी ही दोषी सिद्ध होत तिला आता अर्जुन कसा जेलचा रस्ता दाखवतो आणि मधुभाऊची कशी निर्दोष मुक्तता करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.